हाय, गुड मॉर्निंग. चला तर आपण आलोय परत मालेवाड्याला, शेतामध्ये जाऊ आणि आज आपल्या सोबत आहे स्पेशल गेस्ट, ते म्हणजे ओजस्वी फ्रॉम मुंबई. आणि आमचे ना अ, आज ना U S A वरून पण आलेले लोक आहे आज आमच्यासोबत.
Hi guys,
मी दाखवते ते पण. U S A U S A फॉरेनची पाटलीन, ते पण दाखवते.
U S A return.
ते मागे आहे सध्या, ती पण दाखवते. चला, कोण कोण आहे आज आमच्यासोबत बघा. जिजाजी हाय करे.
बाबा हाय करा.
जिजाजी.
हाय हाय.
ओ जीव अपारी.
ए, हळूहळू हळूहळू, खूप फास्ट होते तर तुम्हाला घ्यावं लागेल कडेवर.
तिचं लक्षच नाही आहे.
बापरे बापरे बापरे.
चला, आता ते सगळे मागे पुढे मागे पुढे आहे, काही मागे आहे. मी तिथे शेतामध्ये गेल्यानंतर सगळ्यांची परत एकदा भेट करून देते. चला तर आपण परत बघू आता. मागे तर आपण खूप सारं घेतलं होतं त्या शेतामधून, आता परत काय काय परत घेऊ. स्पेशली या मुंबईच्या लोकांसाठी चाललोय आम्ही परत. <laughs> चला. Hi Soham. Soham, hi.
Hello.
Say hi.
Hi.
Krishika, hi.
Hi.
Where are you going?
Farm.
Where are you going, Krishika? शेतात. Oh wow, so sweet.
तुरीच्या शेंगा सांगून दे.
Where are you going, Soham?
Soham.
Soham.
स्पष्ट नाही बोल.
हा, कुठे गेली का?
आता सनसेट होणार आहे आणि आणि आता खूप सुंदर सुंदर फोटो निघणार आहेत.
येस, आता सनसेट असल्यामुळे ना सूर्य शूज बघा, हे मागे शूज पण काढत आहे माझे. छान सांगत आहे मी सगळ्यांना की असं सूर्यप्रकाश आमच्या छान डोळ्यावरती येत आहे आणि आम्हाला पुढचं काहीच दिसत नाही. आणि ही हिला दिसत नसल्यामुळे ही दुसऱ्याची शूज मागून ओढत आहे.
गाईज, हे बघा, हे काय लागले आहेत, पर्पल फ्लावर, किती सुंदर आहेत.
हो, आम्हाला खूप
आम्ही आता मस्त चिकन पण खाणार आहोत.
येस, स्पेशल बेत आहे आज आमचा. चिकन, अंडा करी, अंडा भुर्जी, बैगन की सब्जी आणि काय गं परत पोळी भात.
पोळी भात, वरण भाजी.
मस्त.
मस्त आम्ही आता खाणार. हे बघ, किती मोठं वावर आहे. मामा, मामी, वावर दाख.
हे बघा, पण हे आमचं सध्याचं शेत नाही आहे. आम्ही जिथे चाललो ते ते पुढे आहे, ते पुढे आहे, ते मी दाखवेलच तुम्हाला.
हे दुसऱ्यांचं आहे. हे बघा, इकडे काय बोरा बिराचं झाड नाही, बोराचं झाड आहे पण याला बोरच नाही लागले.
हे ओजस्वी आहे. हा, ओजस्वी.
हम्म माझं नाव ओजस्वी आहे.
हम्म.
काय म्हणते त्याला,
मा- मामीची भाची आहे मी भाची.
येस, हे सांगायचं राहूनच गेलं ना आपलं. ही माझी भाची आहे, मुंबईला राहते.
हम्म. हम्म.
ती आता आली सुट्ट्यांमध्ये. परीची लूट पण आहे, तर आम्ही मस्त लूट पण करणार आहे. मस्त मस्त हा मस्त स्पेशल ब्लॉग राहणार आहे, तो पण नक्की बघा तुम्ही, मज्जा येईल.
आणि तो एकदम स्पेशल ब्लॉग राहणार आहे गाईस, तुम्ही तर नक्की बघा.
आणि परत लूट वगैरे करू छान छान. आणि सगळं आम्ही असं काहीतरी थीम पण ठरवली आहे, ते तुम्हाला सगळं व्लॉगमध्ये बघायला मिळेल काय करणार आहे.
हम्म.
तर चला तर आजचा तुम्ही शेतातला व्हिडिओ एन्जॉय करा, व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. कसा वाटतो तो नक्की सांगा.
तू फोटो काढत जा नेहमी.
येस, शे शेतातल्या तुम्ही मालकीन बाई आहे बाबा, काढावंच लागेल तुमच्यासोबत, हो की नाही?
माझं टोपलं. हो हो.
हे बघा आमच्या प्रतिभाताई या शेताच्या मालकीन आहे. आमच्यासाठी त्या टोपलं घेऊन चालल्या तिथून शेंगा वगैरे आणायसाठी. हे बघा, चला तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये पण पाहिलं असेल प्रतिभाताईला, खूप छान स्वभाव आहे. आज चिकनची भाजी पण यांनीच बनवली आहे मस्त, आणि ती पण घरी गेल्यानंतर दाखवेल मी. चला काय अच्छा
खूप टेस्टी दिसत आहे भाजी. डुबीला घेतले का?
परी ए तिला हात पकड.
सोम दादा हात पकडू इसका.
परी चल शेंगा तोडायला जाऊ.
सोम दादा चल.
चला आता आम्ही चाललोय मस्त तुरीच्या शेंगा तोडायला.
सोम दादाच्या
चला
नाही असं चालत.
ये ये सोम ये.
नाही चल.
चला टाकून दे पिशवीत, छान आहे. किडी काय ना ग, कुठं छान आहे हे पा. ठेवा.
परी सोहम, परी सोहम काय पाहिजे तुम्हाला?
टाकून दे.
हेलो कर दो.
काहीच नाही पाहिजे.
Hello से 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 हेलो.
काहीच नाही पाहिजे. मग काय घ्यायला आलंय? What is this?
Leaves. I with the big one.
Brinjal, brinjal tree,
Okay. It is a bridger tree.
नाही, तो एक प्लांट वाले
एक प्लांट. अच्छा
वांग्याला एक प्लांट आणि भेंडीला ओकरा.
हो का, अच्छा
Sorry.
आपल्याकडे ब्रिंजल म्हणतात तिथे.
हो.
Yeah, from this side.
एक प्लांट त्याची फेवरेट.
तोडले.
शेंगा.
ओहो कशा आहे, पण वाढल्या नाही या शेंगा.
हे छान आहे.
शेंगा शेंगा पाहिजे.
शेंगा पाहिजे तुला शेंगा?
आली.
बघा फोटोशूट सुरू आहे मस्त तिकडे छोट्या छोट्या मुलांची. आम्ही मागे काढलेले आहे फोटो इकडे.
व्लॉग.
हे नाही का, हे प्रमोदचं, हे मोठे दाजीचं आणि हे आपलं, हे हे झाडाचं
ये आणि ही काय करताय बघा, मला फुलं लावून देते छान
हम्म, लावलं दाखवू
गजरा.
हे वय का आमचं वावर.
का? थांबा दाखवते.
काय लावलंय?
बॅक कॅमेराने दाखवेल ती.
आता नाही आम्ही विकलं.
हा, खूप सुंदर दिसतंय.
चला, मी जे तुम्हाला म्हटलं होतं ना, आम्ही Mumbai U S A from U S A मधून आलेल्या फॉरेनचे पाटलीन ह्याच आहेत <laughs> ह्याच आहे ताई, सोनाली ताई.
नाही नाही, एवढं वगैरे नाही.
बघा, भेटून घ्या तुम्ही पण, मग हे परत जातील.
हाय.
आणि हे आता शेत बघायला आले मस्त आणि आम्ही सगळे आता हरभरा खातोय तोडून.
दे ना मला काहीतरी दे ना. तेच कॅरी बॅग घ्या ना, एक घेऊन घ्या फुलांसाठी प्लस.
चला, तुम्ही काहीच नाही तोडणार आहे का? फक्त उभे राहणार आहे?
नाही बाबा, आता आणखी खास सुटते ते सणामध्ये गेल्याच्यानंतर.
हाय ब्लॉग ब्लॉग
ते आता घरी गेल्यावर ओरडणार आहे, मला माहित आहे ना. अरे हो, तू सबस्क्राईब करायला लावून दे सर्वांना चॅनल. हा, आईचं चॅनल आहे.
सांगितलं ना मी, आता अमेरिकेपर्यंत चाललं माझं चॅनल.
नाही, आता ते इकडे झालं, अमेरिकेतून इकडे.
चला, प्रतिभाताई मस्त लसणाची पात तोडून देणार आहे शेवटी. आता आम्ही तोडणार. त्या त्या म्हणतात मला की तू नको तोडू, मीच तोडून देते. आणि मी केव्हा शिकणार मग तोडायचं? हा, नको शिकू. मग काय व्लॉग बनवत राहू फक्त. <laughs> चला, तुमच्यासाठी छान छान व्लॉग बनवून देत जाईल मी शेतातले.
अमा शेण लागत आईच्या पायाला बघ.
हे बघा क्रिशिकाला काय झालं, तिला राहायचंय आत्याजवळच फक्त.
हे बघ, आईच्या पायाला पूर्ण शेण लागला. हो, किती सारा शेण लागला.
आत्या थकून गेलाय तिला घेऊन, तरी पण तिला आत्याच पाहिजे.
बापरे बापरे.
आणि ती बघा कशी रडतीये. चला आता आम्ही चाललोय वापस घरी. आता तिथे मस्त जेवण वगैरे करू. चिकनची भाजी, अंडा भुर्जी, अंडा करी सगळं बनलेलं आहे. पोळ्या भात सगळं रेडी झालेलं आहे. आता आम्ही जाऊन तिथे मस्त जेवण करू. ते पण मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करते जेवतानाचे, भाजी पण दाखवते. चला.
तापेची औषध द्यावी लागते.
Hi birthday girl, happy birthday to you.
Thank you.
हो, किती लाजते ना बघा, तिचा ड्रेस किती छान आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा. बघा आता सगळे जेवण करायला बसले आहे, चिकन वगैरे खायला. तर इथेच मी आता व्हिडिओची एंडिंग करते. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये तुम्हाला पण खूप मजा आली असेल तर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला विसरू नका. Bye bye.